इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या बाजारपेठेत द गीत इलेक्ट्रॉनिक्सनं अल्पावधीतच वेगळा ठसा उमटवलाय. कोडोली आणि फुलेवाडी इथं ग्राहकांच्या छान प्रतिसादानंतर आता द गीत इलेक्ट्रॉनिक्सची ओढ्यावरील गणेश मंदिराजवळ तिसरी शाखा सुरू झाली आहे. अल्पावधीतच या शाखेलाही उत्तम प्रतिसाद मिळतोय. दीपावलीनिमित्त गीत इलेक्ट्रॉनिक्सद्वारे ग्राहकांना विविध ऑफर्स देण्यात आल्या आहेत. दहा हजारांच्या खरेदीवर तीन हजार रुपयांचा मिक्सर तसंच T V, fridge, A C, washing machine, geyser, fan, oven या वस्तू होलसेल दरात उपलब्ध आहेत. यासोबतच एक्सचेंज ऑफर देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोल्हापुरातील इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अनुभवी उज्ज्वल जयस्वाल यांनी द गीत इलेक्ट्रॉनिक्स या शॉपीची सुरुवात केली आहे. कोडोली आणि फुलेवाडी इथल्या शाखांसोबतच नुकतीच उमा टॉकीज रोडवरील ओढ्यावरील गणेश मंदिराजवळ तिसरी शाखा सुरू झाली आहे. या शाखेलाही ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. दीपावलीचं औचित्य साधून द गीत इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं ग्राहकांसाठी विशेष ऑफर देण्यात आली आहे. दीपावली स्पेशल धमाका ऑफरमध्ये कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या दहा हजार रुपये किंवा त्यावरील खरेदीवर तीन हजार रुपये किमतीचा मिक्सर मोफत दिला जातोय. यासोबतच L E D T V, fridge, washing machine, A C, mixer, geyser, fan यासारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होलसेल आणि माफक दरात उपलब्ध आहेत. मोठ्या खरेदीवर कुपन सुविधा असून ते स्क्रॅच केल्यानंतर हमखास बक्षिसाची खात्री देण्यात आली आहे. विक्री पश्चात सेवा हे या शॉपीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं द गीत इलेक्ट्रॉनिक शॉपी अनेक ग्राहकांच्या आवडीचं ठिकाण बनलंय. ग्राहकांच्या सोयीनुसार फायनान्सची सुविधा तसंच जुन्या वस्तूंच्या बदल्यात नव्या वस्तूंची खरेदी करण्याची सुविधा या तीनही शॉपीतून देण्यात आली आहे. त्यासाठी गीत इलेक्ट्रॉनिकच्या शॉपीला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.